या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर.
गेल्या काही दिवसांपासून प्रमुख गजबजलेला चौक असलेल्या जोडबसवण्णा चौकात नळाचं पाणी आलं की तळ्याचं स्वरूप निर्माण होतं. याबाबत पालिकेच्या झोन कार्यालयात वारंवार तक्रार करूनही तोडगा निघत नसल्यानं आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे तक्रार करण्यात आली. या तक्रारीची दखल घेऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी संबंधित झोन अधिकाऱ्यांना या चौकातील समस्या सोडवण्याची सूचना मांडली. या तक्रारीची दखल घेऊन आमदार देवेंद्र कोठे यांचे स्वीय सहाय्यक अभिषेक चिंता यांनाच प्रत्यक्ष जागेवर जाऊन समस्या मार्गी लावण्याची सूचना मांडली. त्यानुसार ते मंगळवारी सकाळपासूनच जोडबसवण्णा चौकात थांबून हे प्रश्न सोडवण्यासाठी तळ ठोकून आहेत. याबाबत अभिषेक चिंता यांनी दिलेली माहिती अशी, सध्या या ठिकाणी पालिकेच्या झोन कार्यालयामार्फत काम सुरू आहे.
आमदार देवेंद्र कोठेंच्या ऑफिसमध्ये या परिसरातील नागरिकांनी चेंबर भरल्याचं तक्रार केलं आहे आपल्याला. मागच्या 10 दिवसापासून आपले प्रतिनिधी फॉलोअप घेत आहेत, अधिकारी पण इथं समोर आहेत, त्यांच्यामार्फत रॉडिंग जेटिंग वगैरे झालं, पण हे प्रत्येक वेळी नळाला पाणी आल्यावर हे लाईन चोकअप होत आहे असं अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. मग चोकअपचा शोध घेतल्यावर त्यांनी काय म्हणले, इथं रस्त्याच्या मधोमध एक जुना चेंबर आहे, ते लाईन चोक झाल्यासारखं त्यांचा अंदाज असल्यामुळं आता JCB मागवून ते रस्ता फोडून ते जे मूळ अडचण आहे ते त्यांनी सॉल्व्ह करायचं गोष्ट आता सांगितले. मग हे दिवसा करायचं का रात्री करायचं त्यांचं चर्चा चालू आहे. मशिनरीज वगैरे सगळे आलेले आहेत, आमदार साहेब पाठपुरावा करतायत, अधिकाऱ्यांना बोलले, त्यामुळे तात्काळ सगळे अधिकारी इथं हजर आहेत, काम होऊन जाईल लवकरच.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
Proprietor doctor Shweta Hule Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.